परळीकर मॅडमचा, म्हणजे प्रिन्सिपल आहेत ना माझ्या त्या.
हा हा, बोला.
मला कांबळे सर का?
हो, शैलेश कांबळेच बोलतोय मी.
हा, मी शासकीय अध्यापक महाविद्यालयातून विद्यार्थिनी आहे.
हा ताई, बोला ना.
मग त्यामुळे फोन केला होता मी.
बर बर, बोला बोला.
त्या मॅडम बद्दल मला थोडं सांगायचं होतं म्हणून केला होता.
बोला ना ताई, बोला की बिंदास बोला.
म्हणजे ते काय होईल माहिती का, त्या कॉलेजमध्ये मला खूप त्रास होईल. मी कंप्लेंट करायला पण गेले होते पाठीमागे मी 18 तारखेला.
बरं, कुठे गेला होता तुम्ही कंप्लेंट करायला?
इथे पोलीस स्टेशन नाही का?
हा हा हा.
आता मी प्रॉपर तुळजापूरची आहे. माझा इकडे नंबर लागला गव्हर्नमेंट कॉलेजला म्हणून मी घेतले.
बर बर बर.
इकडचं मला जास्त माहित नाही, पण मी आधी रमाई चौकात गेले होते.
ओके.
पण तिथून मला कळालं की नाही, इथं कंप्लेंट घेतली जात नाही, म्हणून मी दुसऱ्या पोलीस स्टेशनला गेले होते तिकडे.
काय त्रास, पोलीस स्टेशनला जाण्या इतपत काय त्रास दिला होता त्याने?
त्या मॅडम एकतर ऐकून घेत नाहीत आणि कुठलीही माहिती नाही करत. आता माझा स्वधारचा फॉर्म, मला SC कॅटेगरीची मी.
बर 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 बर, ठीक आहे.
मग भरता येत असतो ना, भरायचा असतो तो फॉर्म. मग ते मला त्या दिवशी लास्ट डेट होती, मला दिलं पण नाही त्यांनी. मी ते फॉर्म पण भरला नाही.
हा हा.
आणि सगळ्या मुलांना दिले त्यांनी, म्हणजे ते हाजरीचं वगैरे होतं, सगळ्या मुलांना सह्या वगैरे दिल्यात, मलाच दिल्या नाहीत त्या मॅडमनी फक्त. आणि ते कारण ते काय म्हणला, मी म्हणलं सगळ्या मुलांना दिला, मला का नाही?
त्याचं कारण?
तर ते मला म्हणलं की तू वेगळी आहेस आणि ते मुलं वेगळे आहेत, असं मला उत्तर दिलं.
असं कोण म्हणल्या?
परळीकर मॅडमचा, म्हणजे प्रिन्सिपल आहेत ना माझ्या त्या.
हा हा.
आणि परत मला मला कपडे, मी ड्रेस घालायचा घालून गेले, ते म्हणले तुझे कपडे तुच्छ आहेत, असं पण म्हटले मला. आणि मी तेव्हा कॅबिन मध्ये पण मी खूप रडले होते.
असंही म्हटलं होतं का? हा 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 हा.
आणि म्हणजे म्हणजे पाहायचं असेल तर तिथं रेकॉर्डिंग पण होते त्यांच्या इथे. तर ते टीचर लोक काय आणि कॉलेजमध्ये कसं प्रॉपर टीचिंग घेतलं जातच नाही तिथं.
हा
कसं असते, जायचं, ते मॅडम येणार, मग त्यांनी क्वेश्चन सांगणार, मग ती मोबाईलवर सर्च करायचं.
हा हा हा.
टीचिंग हा प्रकारच नाही. हा ते कॉलेज बीएडचं शिकवण्यासाठी आहे ना प्रॉपर.
हो हो.
तिथं तसं टीचिंगचं घेतलं जात नाही, फक्त मोबाईलवर विद्यार्थ्यांना बसवायचं. फक्त काटकर सर एक टीचिंग करतात तिथं.
बर बर.
काटकर सोडले का सगळे मोबाईलवरच असतात.
हा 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 हा.
आणि म्हणजे असं बोलायला तर चान्सच नाही तिथे, की म्हणजे ते मॅडम बोलूच देत नाहीत. आणि बाकीचे टाचन वगैरे काढावे लागतात ना, सरांना विचारलं ना, सर म्हणतात दुसऱ्या मुलींकडे विचार, त्याच मुलींना येत नाही तर त्यांनी कसं मला सांगणार.
असं आहे का? हा. बरोबर आहे, बरोबर आहे. तर ताई, माझा नंबर कोणाकडून मिळाला तुम्हाला?
आणि परत महाडी इनकर सरांकडून घेतला मी, म्हणजे माझेच क्लासमेट आहेत ते.
ओके ओके, काही हरकत नाही. ऐका, आता मी तिची तक्रार केलेली आहे, उद्या आमची हिअरिंग आहे. पण आज कॉलेजमध्ये होतात तुम्ही?
हो, होते मी कॉलेजमध्ये आज.
बरं, आज कॉलेजमध्ये काही चर्चा, काही व्हिडिओ व्हिडिओ मुली
मी तेव्हा लेट लेट झालं होतं तेव्हा मी बाहेर होते. मी म्हणजे मी गावाकडून आले ना.
असं आहे का? कारण की माझ्या ऐकण्यात असं आलंय की उद्या सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन परळीकर बाई औरंगाबादला येणार आहे.
हो हो, जाणार आहे. ग्रुपवर पण आलं होतं. मग मी पण जाऊ का?
हा हा.
म्हणजे मला नाही सांगितलं, मी पण जाऊ का औरंगाबादला मग?
नाही नाही, उद्या तिची बाजू तुम्ही मांडायला जाणार का ती चुकीची आहे हे सांगणार तिथं?
मला काय त्रास झालाय हे मी सांगणार, कारण ऍडमिशनच्या पण वेळेस त्यांनी पैसे घेतले. त्यांनी पावत्या आता पण.
आता त्या गाडीमध्ये येणारे विद्यार्थी, त्या गाडीमध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत ना, हे परळीकर बाईची बाजू घेऊन येणारे विद्यार्थी आहेत.
हो. असू द्या ना मग, जर त्यांनी नेला तर मला तर हे माहीतच नव्हतं, मला माहीत झालं आता. मग मी उद्या सकाळी जाईन तिथे, जर त्यांनी घेऊन गेला तर मी त्यांची बाजून सांगणार नाही, मला ते विचारल्यावर सांगेल मी काय नेमकं.
नाही, काही काही काळजी करू नका ताई. तुमचं जे काही तुमचा त्रास आहे हा डेप्युटी डायरेक्टर सरांच्या समोर मी तुमच्या वतीनं मांडतो उद्या. तुम्ही त्रास करून घ्यायची गरज नाही. ठीक आहे.
आणि ते ट्युटोरियल वगैरे काही मुलांना वेळ देतात आणि काही मुलांचे आणि फॉर्मच सारख्या धमक्या दाखवतात, तुमचा फॉर्मच भरला जा.
हा
आणि माझं तर कसं केलं फर्स्ट इयर फर्स्ट सेमला माझे सगळे पेपर वगैरे निघालेत आणि ह्यांनी मला कॉलेजचे मार्क नाही का कट्टाकट्टी दिलेत, म्हणजे फक्त पासिंगचे, त्यामुळे स्कोअर सगळा खाली झाला.
हा ओके.
आणि ते बहुतेक मला वाटते ते SC कॅटेगरीलाच असं करतात वाटतं, कारण त्यांनी मुद्दा म्हणून काही आता 4-5 जणांचा म्हणजे स्वतःचा फॉर्मच भरू दिला, डायरेक्ट त्यांनी मेल केला तिकडे ते ह्याला बीडला समाज कल्याणला की असे असे विद्यार्थी ते ह्यांचे नाही का गैर म्हणजे अबसेंटी आहे म्हणून ह्यांना फॉर्म भरता येत नाही म्हणून.
बर बर. असं आहे का? हा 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 हा
आता पण महाडीबीटीचा भरता ह्याला तर काहीच प्रॉब्लेम नसतो, तरी पण ते म्हणाले त्यांच्यावर एक पत्र काढा आणि ह्यांना फॉर्म भरता येत नाही म्हणून द्या.
हा.
तो पण विषय आजच झाला.
चालेल चालेल, बघूत आपण. मी उद्या औरंगाबादला आहे, डेप्युटी डायरेक्टर सरांकडे आहे उद्या. उद्या या सगळ्या गोष्टीची चर्चा करतो मी. हं?
मग मला जाता आलं तर.
आणि वाटलं तर मी कॉलेजमध्ये येऊन तुमची भेट घेतो. तुम्हाला काहीही त्रास होणार नाही तर. ठीक आहे.
ठीक आहे, चालेल. हो.
हो, चालेल चालेल. Okay okay.
आणि माझ्याकडे हे अर्ज पण घेत नाहीत त्या मॅडम. आणि किंवा आपण एक्झाम वगैरे असते बघा MPSC वगैरे, तेव्हा ते आपण अर्ज लिहितो की सुट्टी द्या म्हणून, तर ते हेच करतात.
बर बर. हा हा हा
आता पण मी स्कॉलरशिपचा विचार केले तरी ही तर पोरगी नुसते, हिला तर पैशाचंच पडलेलं असते, दुसरंच बोलतात.
हा
आणि तिथं टीचरच्या लोकांसारखं बोललं जात नाहीत. आपण गावात कसं शेजाऱ्याला बोलतो हेवा देवा, सेम तसं वर्तणूक केलं जातं तिथं.
हा हा हा
म्हणजे टीचर हा प्रकार नाही आहे, तर बाकीचे पण ते टीचर सारखं नाही.
हा
आता आम्ही ड्रेस तर चांगले घातलेले असतात, त्या मॅडमचे ड्रेस तर खूप वेगवेगळे असतात, आम्ही कधी त्यांना बोलत नाहीत, पण ते बोलतात आम्हाला.
हा हा. ओके ओके ओके, चालतंय, काही हरकत नाही ताई. आपण याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करू बस.
हां ठीक.
ठीक आहे. आणि काही अडचण असेल तर मला सांगत जा.
हो. म्हणजे मला तर वाटलं चान्स मिळाला तर मी पण जावा आणि असं.
नाही नाही, आता तुम्ही उद्या याल, ऐका, उद्या तुम्ही याल आणि तुम्ही तिच्या विरोधामध्ये जर तुम्ही तिथं बोललात तर उद्या ती बाई तुमचं नुकसान करेल ना.
हो. हा, असं पण तिने केलंय, तिने मार्क कमी देऊन देऊन.
हा, तर त्याच्यामुळे तुम्ही मी सांगतो तुम्हाला कधी कधी आणि काय करायचं मी सांगेन तुम्हाला.
आणि आता ठीक आहे सर.
वाटलं तर मी विनंती करतो डेप्युटी डायरेक्टर सरांना की तुम्ही कॉलेजला एकदा भेट द्या आणि त्या बाईच्या पश्चात आपण सरांची भेट घेऊन तुमचं जे काय दुखणं आहे सरांना सांगा तुम्ही.
हो ठीक आहे, हे बेस्ट आहे.
हा, चालेल चालेल, काय हरकत नाही, काळजी करू नका.
हो.
ठीक आहे.
हो, thank you sir.
Okay okay.